नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नुकतीच राज्यसेवेची पूर्वपरीक्षा झाली आणि सगळ्यांचे स्कोरसुद्धा चांगले आलेले आहेत आणि आता सर्वांना जे वेध लागलेले आहेत ते मुख्य परीक्षेचे, बरोबर. आता आपण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जो होणार आहे 2025पासून, तर त्याच्या अनुषंगानं आपण ॲन्सर रायटिंग असेल किंवा एसे रायटिंग असेल याच्या बॅचेस लॉन्च केल्यात आणि त्याला आपण मुलांचा रिस्पॉन्सही चांगला आहे आणि आपण त्याच्यावरती काम करतो आहे. हे काम चालू असताना बऱ्याचशा जणांनी आम्हाला असं विचारलं की राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 जो मराठी आणि इंग्रजीचा जो डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे, वर्णनात्मक किंवा पारंपरिक पेपर आहे, तर याच्यासाठी तुम्ही काय करताय का? तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपण अंतिम प्रहार पर्सनल मेंटॉरशिप बॅच लॉन्च करतोय. या बॅचमध्ये आपण काय करणार आहोत, कसं करणार आहोत आणि कधीपासून करणार आहोत त्याच्यासंबंधी माहिती देणारं एक छोटंसं लेक्चर आहे, बरोबर. ज्यांचा स्कोअर चांगला आलेला आहे तर त्यांनी मुख्य परीक्षेच्या तयारीला सुरुवातसुद्धा केलेली आहे. तुमचे GSचे पेपर तुम्ही 4 करायला लागलेला आहात. त्याचबरोबर तुम्ही लँग्वेजचे जे 2 पेपर आहेत मराठी आणि इंग्लिश, त्याच्यातला जो दुसरा पार्ट आहे की जिकडं तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजेच बहुपर्यायी प्रश्न आहेत, म्हणजे जसं आपण इतर आपले पेपर देतो तसं. परंतु 100 मार्काचा एक पेपर असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्लिश ह्या 2 विषयांसाठी ॲक्च्युअल तुम्हाला लिहायचं आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार. तर या 100 मार्काची परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारी करण्यासाठी ही अंतिम प्रहार पर्सनल मेंटॉरशिप बॅच आपण लॉन्च करतोय. याची व्हॅलिडिटी जी आहे 19 फेब्रुवारी 2025ला ही पहिलं लेक्चर याचं पडेल आणि ही पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात बॅच असेल. आणि जोपर्यंत एप्रिल 2025मध्ये याची मेन्स आहे 2024च्या राज्यसेवा मुख्य परीक्षेची, तर तिथपर्यंत त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. तत्पूर्वी जे पहिल्यांदाच मुख्य परीक्षेसाठी क्वालिफाय झालेले आहेत तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी राज्यसेवा मुख्य परीक्षेचं स्वरूप काय आहे आणि हे शेवटचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा अटेम्प्ट आहे, त्याच्यामुळं प्लीज जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या फुल फोर्सनी, तेवढ्या स्ट्रॅटजीनी आणि तेवढ्या कष्टाने अभ्यासाला सुरुवात करा. थकला असाल, दमला असाल तर पुन्हा एकदा नवी उभारी अंगी बाळगून अभ्यासाला लागा, आळस झाडून टाका, कारण ही शेवटचा अटेम्प्ट आहे. 2025पासून राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे आणि डिस्क्रिप्टिव्हचा अभ्याससुद्धा जास्त आहे, अभ्यासक्रमसुद्धा जास्त आहे. त्याच्यामुळं बघा, ज्यांना असं वाटतं की ज्यांचा स्कोअर चांगला आहे आणि जे मुख्य परीक्षेचा अभ्यास करतात, कटऑफला तुम्हाला माहिती आहे की चर्चा काय चालू आहे, तर त्या कटऑफला जर का तुमचे मार्क्स क्रॉस करत असतील तर नक्कीच डोळे झाकून अभ्यासाला सुरुवात करा आणि चांगला अभ्यास करा, ओके. आणि मराठी आणि इंग्रजी वर्णनात्मक किंवा पारंपरिक किंवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जो आहे तर त्याच्या संबंधीची ही आपली बॅच तुम्हाला नक्कीच मदत करेल. याची फीसुद्धा आपण जी आत्ता सध्या मार्केटमध्ये ज्या फीची चर्चा आहे तर त्याच्यापेक्षा कमी आपली फी आहे, हे मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतोय. त्याच्यामुळं कमी फीमध्ये अगदी एक्झाम ओरिएंटेड दर्जेदार अभ्यास साहित्य तुमच्यापर्यंत पोहोचवणं किंवा तुमच्याकडून अभ्यास करून घेणं हा या बॅचच्या पाठीमागचा एक आमचा हेतू आहे, बरोबर. सर्वप्रथम आपण याचं काय करूया, मुख्य परीक्षेचं स्वरूप पाहूया. मग तुम्हाला मुख्य परीक्षेतील मराठी आणि इंग्रजी या दोन पेपरचं मी स्वरूप सांगेन, त्याच्यातला प्रश्नाचा पॅटर्न सांगेन, मग आपल्या बॅचबद्दल डिस्कशन करूया आणि मग मागच्या वर्षभरात म्हणजे मागच्या 4-5 वर्षात मराठी आणि इंग्रजीमध्ये जे निबंधाचे टॉपिक्स विचारलेले आहेत, निबंधाचे विषय आयोगाने विचारलेले आहेत, त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा करूया. आलं लक्षात? तर हे आजच्या आपल्या लेक्चरचा अजेंडा असेल. चला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला राज्यसेवा मुख्य परीक्षेचं मार्कांचं वेटेज, पेपर्स किती असतात आणि वेळ किती लागतो आणि त्याचा दर्जा काय आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. पाहता 2020पासून जे आहे तर हे तुम्हाला नवीन स्वरूप असल्याचं दिसतंय. 2020च्या राज्यसेवा मुख्य परीक्षेपासून सामान्य अध्ययन पेपर 1, 2, 3, 4 या 4 विषयांच्या प्रश्नपत्रिकेचे अभ्यासक्रम सुधारित करण्यात आला असून पेपर 1 व पेपर 2 मराठी व इंग्रजी विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या अभ्यासक्रमात कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे. तसंच परीक्षा योजनेत बदल करण्यात आलेला नाही. प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता 25% किंवा 1/4 एवढे गुण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येतील. प्रस्तुत पदाची परीक्षा योजना व अभ्यासक्रम आहे तर तो मला इथं स्क्रीनवरती दिसतोय. बघा, जी मुख्य परीक्षा आहे तर तिचं स्वरूप कसं आहे बघा. लेखी परीक्षा आहे 800 गुणांची आणि मुलाखत आहे 100 गुणांची आणि गुणप्रश्नपत्रिकांची संख्या आहे 6 आणि हे जे 6 पेपर आहेत तर हे 6च्या 6 पेपर तुम्हाला अनिवार्य आहेत किंवा कंपल्सरी आहेत असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला 6च्या 6 पेपर सोडवायचे आहेत, कुठलाही ऑप्शनल इथं नाही आहे. त्याच्यामध्ये जर का तुम्ही पाहिलं तर पहिला पेपर आहे आपला लँग्वेजचा, बरोबर. आता या पहिल्या पेपरमध्ये मराठी आणि इंग्रजी, मराठी 50 मार्काला आणि इंग्रजी 50 मार्काला, याचा जो दर्जा आहे तर तो उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच HSC इयत्ता 12वीच्या दर्जावरती तुम्हाला पेपर लिहायचे आहेत. मराठी पेपरचं माध्यम मराठी आहे आणि इंग्लिश पेपरचं माध्यम इंग्लिश आहे. याच्यासाठी दोन्ही पेपरचा मिळून वेळ जो आहे तर तो 3 तास आहे आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जे असेल तर ते पारंपरिक किंवा वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह असेल. आणि यात 100 मार्काची तयारी आपण तुमच्याकडून करून घेणार आहे. 100पैकी तुम्ही 85 प्लस कसे जाल, म्हणजे 80 तर बऱ्याचशा जणांचा स्कोर आलेला आहे 100पैकी, तुम्ही 85 प्लस कसं जाल हे आपलं टार्गेट असणार आहे. बघा, ह्या 100 मार्कावर तुमच्या बऱ्याचशा गोष्टी घडू शकतात किंवा ठरू शकतात, कारण बाकीचे जे GSचे पेपर आहेत, GSच्या पेपरचे सगळेच लोक अभ्यास करतात, परंतु ज्यांचा बॅकग्राऊंड आर्ट आहे त्यांना इंग्लिशमधनं निबंध लिहिणं जरा अवघड जाते, किंवा ज्यांचा टेक्निकल बॅकग्राऊंड आहे, ज्यांचं पूर्ण शिक्षण इंग्लिशमध्ये झालं आहे तर त्यांना मराठीतून निबंध लिहिणं अवघड जाते. तर याच्यामधला आपण एक मध्य साधण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हा जर का मध्य तुम्ही व्यवस्थित साधला तर अंतिम गुणवत्ता यादीत तुमचं नाव येण्यापासून तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही आहे. त्याच्यामुळं या 100 मार्कापैकी जास्तीत जास्त मार्क्स कसे घेता येतील हा आपल्या या बॅचच्या पाठीमागचा एक अप्रोच असणार आहे. आणि या 100 मार्कावरच आपण येणाऱ्या पुढच्या काळात अगदी 45 ते 60 दिवस काम करणार आहोत. आलं लक्षात? हे झालं पेपर 1चं स्वरूप. आता याच्यानंतर पेपर 2 जो आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी इंग्लिशच आहे.
ते सुद्धा 50-50 मार्कालाच आहे. ते पदवी हा त्याचा दर्जा असेल. मराठी पेपर मराठीत आणि इंग्लिश पेपर इंग्लिशमध्ये असेल. याचा वेळ आहे 1 तास आणि हा जो पेपर असेल तर तो वस्तुनिष्ठ बहुपर्यायी या स्वरूपाचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला ग्रामर विचारला जाईल, म्हणजे म्हणी, शब्दांचा अर्थ, प्रयोग वगैरे हे सगळं तुम्हाला इथं विचारलं जाईल. समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे 100 मार्कासाठी तुम्हाला विचारलं जाईल. याच्यासाठी तुम्ही PYQ बघू शकता किंवा जर का तुम्हाला इंग्लिश ग्रामरची कुठली बॅच लावायची असेल, मराठी ग्रामरची कुठली बॅच लावायची असेल तर मार्केटमध्ये थोडीशी चर्चा करून त्या बॅच तुम्ही लावू शकता. याच्याबद्दल मात्र आपण काम करणार नाही, कारण त्याची एवढी काही आपल्याला आयडिया नाही आहे. नंतर पेपर 3 जो आहे तर त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. पेपर 3 तुमचा सामान्य अध्ययन पेपर 1 असेल. 150 प्रश्न, 150 गुण, पदवी, मराठी आणि इंग्लिशमध्ये 2 तास वेळ असेल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. हे पेपर 3, 4, 5 आणि 6 हे तुम्हाला माहिती आहे, हे आपले ट्रॅडिशनल विषय आहेत. ट्रॅडिशनल म्हणजे काय, हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, जॉग्राफी असेल आणि HR HRD असेल. तर हे 4 पेपर आहेत, हे ट्रॅडिशनल विषयांचे पेपर आहेत. आता तुम्ही म्हणाल की मग हिस्ट्रीच्या पेपरमध्ये फक्त हिस्ट्रीच का? नाही, मी हे ओव्हरऑलपणे तुम्हाला नावं सांगितली. तर हे सर्व विषय हे ट्रॅडिशनल विषय ह्या 4 पेपरमध्ये विभाजले गेलेले आहेत. ओके, आलं लक्षात, समजलं? तर असं आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 म्हणजे यावर्षीच्या शेवटच्या आयटमच्या मुख्य परीक्षेचं स्वरूप. ओके, इथपर्यंत समजलं आत्ता? चलो पुढे जाऊया. आता वरती मी तुम्हाला मराठी आणि इंग्लिशच्या पेपरचा पॅटर्न सांगितला, बरोबर? म्हणजे गुणांचं डिवायडेशन, वेळ कधी, दर्जा कसा आणि मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन कसं, त्याच्याबद्दल माहिती दिली. आता हे मराठी आणि इंग्रजी वर्णनात्मक पेपर आहे तर त्याचा आपण पॅटर्नची चर्चा करूया. नक्की हा पॅटर्न आहे कसा, बरोबर, की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. त्याचे एकूण गुण आहेत 100, वेळ आहे 3 तास आणि या 3 तासात तुम्हाला फक्त 3 घटकांवरती लिहायचं आहे. ते 3 घटक कोणते कोणते आहेत? पहिला आहे निबंध, दुसरा आहे भाषांतर म्हणजे ट्रान्सलेशन आणि सारांश लेखन म्हणजे प्रिसाईज रायटिंग. ह्या 3 मुद्द्यांवरती तुम्हाला 100 मार्कांसाठी 3 तासात लिहायचं आहे. लिहायचं आहे म्हणतोय मी, प्रश्न तिथं गोल करायचे नाही आहेत, लिहायचं आहे. निबंधात बघा, आता हे मराठी आणि इंग्लिशचा जो पेपरचा पॅटर्न आहे तर तो सेमच आहे. म्हणजे निबंध, एसे रायटिंग, तुम्हाला 2 विषय दिले जातील. 2 विषयापैकी एका विषयावरती तुम्हाला 400 शब्दात निबंध लिहायचा आहे. इंग्लिशला सुद्धा तसंच आहे, 2 विषय दिले जातील तुम्हाला, त्याच्यातल्या एका विषयावरती 400 शब्दात निबंध लिहायचा आहे. आणि निबंधासाठी कमान गुण आहेत, किमान म्हणजे कमाल गुण आहेत 25, म्हणजे तुम्हाला 400 शब्दांसाठी 25 गुण देण्यात येणार आहेत. त्याच्यामुळं निबंधात जास्तीत जास्त 20 प्लस कसे मार्क्स मिळवता येतील हे आपलं त्याच्यामध्ये टार्गेट असणार आहे. आणि त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे हे सगळं तुम्ही माझ्यावरती सोपवा, कारण आत्ता तुम्हाला माहीत आहे की VJSeStudyकडून मागच्याच एका महिन्यात आपण 26 जानेवारी निमित्त खुली निबंध स्पर्धा घेतली होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. त्या आधारेवर, त्याच धर्तीवरती आधारित आपण निबंध लेखनाचं डिझायनिंग करणार आहे. त्याच्यामुळं सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथं दिली जातील. हा झाला पहिला टॉपिक, बरोबर. याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे भाषांतराचा. ट्रान्सलेशन करायचं आहे तुम्हाला दिलेल्या उताराचं, म्हणजे मराठीच्या पेपरमध्ये मराठी उतारा दिला जाईल, त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करायचं आहे आणि इंग्लिशच्या पेपरमध्ये तुम्हाला इंग्लिश उतारा दिला जाईल, त्याचं तुम्हाला मराठीत ट्रान्सलेशन करायचं आहे. आता त्या उताराचं ट्रान्सलेशन करताना तुम्हाला संबंधित उतारा 250 ते 300 शब्दात किंवा अर्धपान किंवा 2 परिच्छेदात तो भाषांतर करायचा आहे. आणि या भाषांतरासाठी तुम्हाला कमाल गुण जे आहेत तर ते 15 आहेत. आलं लक्षात? म्हणजे 250 ते 300 शब्दांसाठी तुम्हाला 15 गुण त्यांनी दिलेले आहेत. That's it, इथपर्यंत समजलं. आणि शेवटचा जो पार्ट आहे तर तो आहे सारांश लेखनाचा किंवा प्रिसाईज रायटिंग त्याला म्हटलं जातं. एक तुम्हाला उतारा दिला जाईल, मराठीच्या पेपरमध्ये तुम्हाला मराठीत उतारा दिला जाईल, त्याच्यातले शब्द मोजायचे, त्याला 3ने डिवाईड करायचं, 1/3 दिलेल्या उताराच्या 1/3 सारांश तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे. मराठीच्या पेपरमध्ये मराठीतून उतारा दिला जाईल, त्याचा तुम्ही सारांश लिहायचा आहे. इंग्लिशच्या पेपरमध्ये इंग्लिशमधून उतारा दिला जाईल, त्याचा तुम्ही इंग्लिशमध्ये सारांश लिहायचा आहे. आणि हा सारांश लिहिण्यासाठी तुम्हाला 10 गुण देण्यात येणार आहेत. असं मराठीचे 50 गुण प्लस इंग्लिशचे 50 गुण अशा 100 मार्कांसाठी हा वर्णनात्मक पेपर असणार आहे मराठी आणि इंग्लिशचा. That's it, समजलं? अगदी साधं सोपं सरळ आहे. म्हणजे ओव्हरऑल जर का तुम्हाला पाहिलं तर 3 प्रश्न विचारले जाणार आहेत, निबंधाचा एक, भाषांतराचा एक आणि सारांशाचा एक. आणि असेच 3 पेपर इंग्लिशच्या, असेच 3 प्रश्न इंग्लिशच्या पेपरमध्ये विचारले जाणार आहेत, एसे रायटिंग, ट्रान्सलेशन आणि प्रिसाईज रायटिंग. आणि दोन्ही पेपरसाठी कमाल गुण आहेत 50 आणि 50 is equal to 100. 100 मार्कासाठी तुम्हाला 3 तास एवढा वेळ देण्यात आलेला आहे, बरोबर. आणि 100पैकी आपलं कमीत कमी टार्गेट असणार आहे 85+. ओके, पडतील का? 80पर्यंत गेलेले आहेत, परंतु आता पॅटर्न बदललेत, मुलांमधली लिखाण कौशल्यसुद्धा चांगलं डेव्हलप झालेलं आहे, त्याच्यामुळं आपलं टार्गेट 85 प्लसच असणार आहे किंवा आपण तेच टार्गेट ठेवणार आहोत. कारण बाकीच्या विषयांचा जास्त अभ्यास करून कमी गुण येतात, तर या विषयाचा कमी अभ्यास करून जास्त गुण आणण्याची आपली स्ट्रॅटेजी असणार आहे. आणि ही सगळी स्ट्रॅटेजी आपण आपल्या बॅचमध्ये वापर करणार आहोत. आता मी तुम्हाला बॅचबद्दल माहिती देतो. बॅचबद्दल माहिती देण्याच्या अगोदर अजून एकदा ह्या पेपरबद्दलची डिटेल माहिती पाहूया, बरोबर? आलं लक्षात? पेपरबद्दल काय म्हणतोय आपण ते पाहूया. बघा, भाषा पेपर 1, लँग्वेज पेपर 1, याचा दर्जा जो आहे तर तो उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे HSC 12वी, एकूण गुण आहेत 100, कालावधी आहे 3 तास. पेपरचं स्वरूप जे आहे प्रश्नपत्रिकेचं तर ते पारंपरिक कन्व्हेन्शनल म्हणजेच वर्णनात्मक किंवा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाचा पेपर आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर. आता बघा सूचना काय आहेत, म्हणजे जी लोकं पहिल्यांदा पेपर देतात त्यांच्यासाठी ह्या खास सूचना आहेत. उमेदवाराने भाग 1 मराठी आणि भाग 2 इंग्रजीकरता स्वतंत्र उत्तरपुस्तिका वापरावी. म्हणजे तुम्हाला 2 ॲन्सर शीट दिल्या जातील, मराठीसाठी वेगळी आणि इंग्लिशसाठी वेगळी. सर्व प्रश्न सोडवणं बंधनकारक आहे, सगळे प्रश्न कंपल्सरी आहेत. प्रश्नांसमोर म्हणजे इथं प्रश्न असेल तर इथं त्याचे गुण देण्यात आलेले आहेत, ते गुण आहेत. तर्कसंगत, नेमक्या, परिणामकारक लिखाणास यथोचित गुण देण्यात येतील. म्हणजे तुमचं लिखाण कसं पाहिजे, तर्कसंगत पाहिजे, आलं लक्षात? नेमकं पाहिजे आणि परिणामकारक पाहिजे, हे तीन शब्द खूप महत्त्वाचे आहेत आणि या तीनच शब्दांवरती आपल्याला काम करायचं आहे. तर्कसंगत असेल, नेमकं ॲक्युरेट असेल, परिणामकारक इफेक्टिव्ह असेल. आलं लक्षात? आणि ही जी सगळी बॅचचं डिझायनिंग आहे तर या तिन्ही शब्दाभोवती आपण फिरवणार आहोत आणि तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरोबर? उत्तरपुस्तिकेच्या आतील भागात कुठेही उमेदवाराने बैठक क्रमांक, स्वतःचं किंवा इतरांचं नाव, पत्ता किंवा आपली ओळख देणारं चिन्ह नमूद करू नये. आणि जर का तुम्ही केलं आणि जर ते तुम्ही शिक्षेस पात्र ठरला, असं काहीही करायचं नाही. 11वी 10वी 12वीच्या बोर्डाप्रमाणे सूचना आहेत. उमेदवारांनी प्रत्येक प्रश्नातील उपप्रश्न यांची उत्तरं एकत्र सोडवायची आहेत. उत्तराचा काही भाग किंवा एक उपप्रश्न एकीकडं व दुसरा दुसरीकडं, काही पृष्ठ सोडून वा अन्य प्रश्न सोडवून तदनंतर सोडवल्यास दुसरा भाग किंवा उपप्रश्न दुर्लक्षित केला जाईल किंवा तो तपासला जाणार नाही आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय, तुम्ही पहिला प्रश्न सोडवताय, पहिल्या प्रश्नात तुम्हाला जर का दोन उपप्रश्न सोडवायचे असतील कंपल्सरी तर ते सलगच सोडवायचे, नाहीतर पहिल्या प्रश्नातला एक उपप्रश्न पान नंबर 1 वरती सोडवला आहे आणि दुसरा उपप्रश्न पान नंबर 10 वरती सोडवला आहे, तर पान नंबर 10 वरती सोडवलेला उपप्रश्न चेक केला जाणार नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाईल, तुम्हाला त्याचे मार्क्स मिळणार नाहीत. ओके, जसं आपण 10वी 12वीच्या बोर्डाला करायचो तसंच हे सगळं आहे. म्हणजे जो मेन प्रश्न सुरू झाला आहे त्याच्यातले जेवढे उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे तर ते सलगच सोडवायचे आहेत. ओके, समजले इथपर्यंत? आता पुढे झाला, उमेदवारांनी भाग 1 मराठी या उत्तरपुस्तिकेत भाग 2 इंग्रजीचे प्रश्न सोडवू नये, तसंच भाग 2च्या उत्तरपत्रिकेत भाग 1 मराठीचे उपप्रश्न सोडवू नयेत, सोडवल्यास ते दुर्लक्ष केले जातील. म्हणजे ज्या पेपरसाठी जी उत्तरपत्रिका आहे त्या उत्तरपत्रिकेत त्याच पेपरचे प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे मराठीचे प्रश्न मराठीच्याच उत्तरपत्रिकेत सोडवायचे आहेत आणि इंग्लिशचे प्रश्न इंग्लिशच्याच उत्तरपत्रिकेत सोडवायचे आहेत. म्हणजे जर का तुम्ही इंग्लिशचे मराठीत सोडवले आणि मराठीचे इंग्लिशमध्ये सोडवले ते चेक केले जाणार नाही, त्याचे तुम्हाला 0 मार्क देतील किंवा देण्यात येतील. आलं लक्षात? त्याच्यामुळं असं काहीही करायचा प्रयत्न करू नका, फ्लेक्स मारायचा प्रयत्न करू नका. जे तुम्हाला माहीत आहे, जे तुम्हाला ॲक्युरेट आहे, तर्कसंगत आहे, परिणामकारक आहे, तेच व्यवस्थितपणे तुम्ही तिथं सोडवायचा प्रयत्न करायचा आहे आणि नेमकेपणा असला पाहिजे, म्हणजे अलग लक्षात. ओके, बाकीची सगळी माहिती VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवर. आता हे उमेदवारांसाठी सूचना आहेत. ही जी PDF आहे तर ती तुम्हाला VJSeStudyच्या Telegram चॅनलवरती मी उपलब्ध करून देतोय, तिथं हे सगळं वाचून घ्या. म्हणजे ज्यांनी अगोदर 4-5 आयटम दिलेले आहेत तर त्यांच्यासाठी काय हे नवीन नाही आहे, परंतु जी लोकं पहिल्यांदाच या मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरतील किंवा ठरले आहेत तर त्यांनी एकदा हे सगळं वाचून घ्या. ही PDF तुम्हाला VJSeStudyच्या Telegram चॅनलवरती उपलब्ध करून देत आहोत. ओके, आता हे सगळं लक्षात आलं तुमच्या. आता चर्चा करतोय आपण अंतिम प्रहार पर्सनल मेंटॉरशिप बॅचची. नक्की ही बॅच काय आहे आणि या बॅचमध्ये आपण करणार काय आहोत, चलो बॅचची चर्चा करूया.
मराठी आणि इंग्रजी वर्णनात्मक किंवा पारंपरिक डिस्क्रिप्टिव्ह पेपरसाठी जी असणारी अंतिम प्रहार पर्सनल मेंटॉरशिप बॅच जी आहे तर ते आपण सुरू केलेली आहे. आता या बॅचची वैशिष्ट्य काय आहेत बघा, वन बाय वन मी तुम्हाला सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मराठी आणि इंग्रजीच्या 100 गुणांची परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारी, निबंधलेखन, भाषांतर आणि सारांश लेखनाचा याच्यामध्ये समावेश, की जे तीन घटक पेपरमध्ये मी अगोदर सांगितले महत्त्वाचे आहेत, त्याच्यावरतीच आपण काम करणार आहोत. यावरील तिन्ही घटकांचे PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बरोबरच संभाव्य किंवा प्रेडिक्टेबल क्वेश्चन्स कोणते कोणते आहेत ते देऊन त्याच्यावरती ते तुमच्याकडून लिहून घेतले जातील आणि त्याच्यावरती व्यवस्थितपणे फीडबॅक दिला जाईल. आलं लक्षात? ओके. मॉडेल ॲन्सर दिलं जाणार नाही हे मी तुम्हाला फ्रीमध्ये म्हणजे पहिल्यांदा सांगतो. म्हणजे तुम्ही म्हणाल एक देश एक निवडणूक हा निबंधाचा विषय आहे, याच्यावरती तुम्ही आम्हाला निबंध लिहून द्या. मॉडेल ॲन्सर असा काय प्रकारच नसतो. मागं मी डिस्क्रिप्टिव्ह बॅचच्या सुद्धा मुलांना दिले सांगितलेलं आहे, तुम्ही लिहून द्या, त्याच्यावरती आपण तुम्हाला पाहिजे तेवढी वेळ चर्चा करू. ओके. जास्त गुण असणाऱ्या निबंध लेखनावर विशेष भर, म्हणजे निबंध लेखनाला तुम्हाला 25 गुण आहेत तर याच्यावरती विशेष भर दिला जाईल. म्हणजे 100 गुणांचा पेपर आहे मराठी आणि इंग्लिश, त्याच्यातले निम्मे गुण तुम्हाला 2 निबंधालाच आहेत, त्याच्यामुळं निबंध लेखनावरती विशेष भर दिला जाईल. PYQ बरोबरच संभाव्य प्रश्नांवर परीक्षाभिमुख परिपूर्ण चर्चा आणि विश्लेषण. बघा याच्यावरती हा जे टॉपिक आहेत, निबंध लेखन असेल, भाषांतर किंवा सारांश लेखन, हे प्रॅक्टिस तर करून तुम्हाला जमणारच आहे, परंतु प्रॅक्टिस करण्याबरोबरच त्याच्यावरती व्यवस्थितपणे चर्चा झाली आणि त्याचं विश्लेषण जर का व्यवस्थितपणे करण्यात आलं आणि एकदा जर का तो एखादा विषय तुमच्या डोक्यात बसला किंवा त्याचा पॅटर्न कसा असावा, कसं त्याचं स्ट्रक्चर असावं, ड्राफ्ट कसा बनवावा, हे जर का एकदा तुमच्या डोक्यात बसलं तर तुम्हाला मॅक्झिमम मार्क मिळवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आहे. त्याच्यामुळे चर्चा आणि विश्लेषणावरती आपण भर देणार आहोत. निरीक्षण, निष्कर्ष आणि निकाल या तत्वावर लक्षाधारित बॅचची रचना करण्यात आलेली आहे. टार्गेट ओरिएंटेड बॅच आहे, उगाच टाइमपास म्हणून आपण काहीतरी करणार नाही आहे. टार्गेट सेट केलं आपण की एवढ्या दिवसात आपल्याला एवढं करायचं, एवढं तुमच्याकडून लिहून घ्यायचं, एवढी त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. त्याच्यामुळं निरीक्षण, निष्कर्ष आणि निकाल या तत्वावर लक्षाधारित बॅचची रचना करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही संपूर्ण बॅच जी आहे तर ती ऑनलाईन किंवा टेलिग्राम लाईव्हच्या माध्यमातून होईल. म्हणजे तुम्हाला एका टेलिग्रामच्या प्रायव्हेट ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. म्हणजे ज्यांनी ज्यांनी फी पेड केलेली आहे तर अशा लोकांना टेलिग्रामच्या प्रायव्हेट ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि तिथं ह्या सगळ्या चर्चा होतील आणि तिथला डाटा तुम्ही बाहेर शेअरही करू शकणार नाही किंवा तिथं तुम्ही कोणाला स्वतः ॲडही करू शकणार नाही. त्याच्यामुळे तो ग्रुप जो आहे तर तो पूर्णपणे प्रायव्हेट राहील. तिथं कोणाच्याही नावाची, नंबरची किंवा आयडेंटिटीची प्रायव्हसी ब्रेक होणार नाही. ओके, त्याची सगळी जबाबदारी माझी. आणि तुम्हीसुद्धा त्याच्यातले विषय असतील किंवा त्याच्यातले काय ज्या क्वेश्चन पेपर असतील ते कुठेही बाहेर देण्याचं तुम्हीही काम करू नका. आलं लक्षात? समजलं? चलो पुढे जाऊया. आता काय बाबा याची फी किती आहे? फी खूप महत्त्वाची असते बघा. याच्यासाठी म्हणजे 19 फेब्रुवारीपासून ही बॅच सुरू होईल. 19 फेब्रुवारी ते एप्रिलमध्ये तुमची मुख्य परीक्षा आहे, तर मुख्य परीक्षेपर्यंत याचा कालावधी असेल आणि याची फी आहे 699 रुपये. मार्केटमध्ये जेवढ्या फी आहेत त्याच्यातली सगळ्यात कमी आणि अफोर्डेबल फी असणारी ही एकमेव बॅच आहे. याच्यापेक्षा सगळ्यात जास्तच फीज आहेत, लक्षात ठेवा. 19 फेब्रुवारीला सुरुवात आणि कालावधी मुख्य परीक्षा 2024पर्यंत. आलं लक्षात? Decisions Decide Destiny असं आपण म्हणतो आणि त्याच्यासाठी चला सोबत जिंकूया. आता हे सगळं बॅचबद्दल झालं. दुसरी एक मला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जर का तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करायचा असेल तरी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, Telegram IDवरती सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. दुसरी गोष्ट मी मला सांगतो, जर का तुम्ही एक्स्ट्राचे पेपर सोडवले, म्हणजे तुम्ही बॅचमध्ये 699 रुपये भरून बॅचमध्ये प्रवेश केला आणि जर का तुमचे पर्सनल एक्स्ट्राचे पेपर, तुम्ही निबंध लिहिला असेल, सारांश लिहिला असेल किंवा भाषांतर केलं असेल, ते जर का तुम्हाला चेक करून पाहिजे तर त्याच्यासाठी मात्र तुम्हाला वेगळी फीज द्यावी लागेल. हे आत्ताच तुम्हाला सांगतोय, कारण ते आपण बऱ्याचशा लोकांचे जर का तसे पर्सनल पेपर चेक करण्याला आले, कारण त्याला तेवढाच डेडिकेटेड वेळ द्यावा लागणार आहे, त्याचे मात्र तुमच्याकडून वेगळे पैसे आकारले जातील. बॅचमध्ये जे सगळं काय होईल तर ते फक्त 699 रुपये होच एवढ्याच होईल. याच्यामध्ये कन्सेशन दिलं जाणार नाही, पहिल्यांदाच सांगतोय. ही फी तुम्हाला वन टाईमच पे करायची आहे बघा, कारण हा शेवटचा आयटम आहे, याच्यातून झाला तर अधिकारीच आहे, बरोबर. त्याच्यामुळं जी जान लगा के डिसिजन Decide Destiny आपण असं म्हणू आणि त्याच्यासाठी आपल्याला चला सोबत जिंकायचं आहे. आलं लक्षात? समजलं? याशिवाय इथं माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता. याशिवाय VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सर्वप्रथम लेक्चर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय Telegram, YouTube, WhatsApp, Instagram, Facebook या 5 सोशल मीडियावरती VJSeStudy हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे. त्या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJSeStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच आणि प्लीज लवकरात लवकर प्रवेश घ्या. ओके.